या सरकारचे निरोप घेण्याचं अधिवेशन सुरू. जनता या सरकारला बाय बाय खोके सरकार म्हणत आहे. या अधिवेशनात या सरकारकडून काही घोषणा होऊ शकतात, त्या उद्याच होऊ शकतात. अर्थसंकल्प केंद्र आणि राज्यात घोषित केला जातो तेव्हा काही आर्थिक तरतुदी कार्यात येतात. उद्या ज्या घोषणा होणार आहेत ते गाजर संकल्प आहे, कारण निधी दिला जाणार नाही आणि त्याची पूर्तता होणार नाही. आतापर्यंत ज्या घोषणा दिल्या त्याची पूर्तता किती झाली याची माहिती द्यावी. पेपर लीक होत आहेत. आम्ही काही विचारल्यावर आम्हालाच ते पुन्हा विचारत आहेत. रोज एक शेतकरी फक्त अमरावती जिल्ह्यात आत्महत्या करत आहे. मुख्यमंत्री म्हणाले होते यापुढे राज्यात एकही शेतकरी जीव देणार नाही. मुख्यमंत्री यांची शेती पंचतारांकित आहे. देशात आणि राज्यात असा शेतकरी नाही. ते आपल्या शेतात हेलिकॉप्टरने जातात आणि शेतकऱ्यांच्या कुणी वाली राहिलेलाच नाहीये. पीक विम्याचा निधी शेतकऱ्यांना मिळत नाही. 1 रुपये पीक विम्याची घोषणा केली होती पण अद्याप त्याचा लाभ नाही. एनडीएचे सरकार दुर्दैवी आले आहे. या डबल इंजिनच्या सरकारने पीक कर्ज माफ करून दाखवावे. तुम्ही पण या निवडणुकीच्या पहिले माफ करा. मी पीक कर्ज माफ केले होते. या सरकारचे निरोप घेण्याचं अधिवेशन आजपासून सुरू झालं आहे. या खोके सरकारला जनता बाय बाय म्हणते. अधिवेशनात घोषणा करतील, अर्थसंकल्प मांडला जातो, योजना घोषणा केल्या जातात, त्यासाठी आर्थिक तरतूद केली जाणार. हा गाजर संकल्प असणार आहे. गाजर अर्थसंकल्प असणार आहे, कारण खर्च करता येणार नाही. दोन्ही सरकार महागळती सरकार आहे, लिकेज सरकार आहे. राम मंदिरात गळती झाली, पेपर लीक होत आहेत, जाहीर केलेला आकडे कागदावर आहेत, प्रत्यक्ष शेतकऱ्याला काही मिळालेलं नाही. 10,022 कोटी नुकसान भरपाई दिलेली नाही. 1046 शेतकऱ्यांनी आत्महत्या केली, शेपटावर निभावलं आणि केंद्रात त्यांचं सरकार आलं. त्यांच्या भाषेत महाशक्तीचं सरकार आलंय. आमची जाहीर मागणी आहे की तात्काळ शेतकऱ्यांना कर्जमुक्तीची घोषणा करा आणि निवडणुकीला या. देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत आमचं सरकार होतं तेव्हा फडणवीस यांनी कर्जमुक्तीची घोषणा केली होती, ती अजून पूर्ण झालेली नाही. मध्य प्रदेश सरकारसारखी लाडली बहना योजना महाराष्ट्रात आणणार आहे. हे सरकार लाडकी बहीण ही योजना आणतायत. मुली मुलांमध्ये भेदभाव करू नका, लाडका मुलगा अशी देखील योजना आणा. राज्यात एवढी गंभीर परिस्थिती झाली आहे. डबल इंजिन सरकारने माझ्या राज्यातल्या शेतकऱ्यांना कर्जमुक्ती करा, लाडकी बहीण आणा, आमचा पाठिंबा आहार, पण सोबत लाडका मुलगा देखील योजना आणा. देवेंद्र फडणवीस आणि मी एका लिफ्टने प्रवास केला, तिथं कुणी नव्हतं. ते एक गाणं आहे ना, नाना करते प्यार, याचा नाना पटोले यांच्याशी काही संबंध नाही. नाना करते प्यार हम कर बैठे असं काही नाही. भिंतीला कान असतात असं म्हणतात, पण लिफ्टला कान नसतात. आता गुप्त भेटीसाठी लिफ्ट चांगलं ठिकाण आहे. गाजर अर्थसंकल्प असणार आहे. या आधीच्या बजेटमध्ये किती काम केलं याची उद्या श्वेतपत्रिका काढावी. मला विश्वास आहे की ही श्वेतपत्रिका कोरी असेल. ऑन मुख्यमंत्री चेहरा, महायुतीचा चेहरा आधी समोर येऊ द्या. अपयशाचा धनी कोण, त्यांचा चेहरा कोण हे त्यांना ठरवू द्या.
आमचा चेहरा राज्यातील जनता आहे. ऑन विधान परिषद. विधान परिषदेची निवडणूक आम्ही लढवणार. राष्ट्रवादी शरद पवार गट त्यांचा उमेदवार देईल, काँग्रेस त्यांचा उमेदवार देईल, आम्ही आमचा उमेदवार देऊ. आमची मतं ठाम आहेत. वरची मतं कशी मिळवायची ते आम्ही बघू, आम्ही जाहीर सांगणार नाही. त्यांची मतं त्यांनी सांभाळावी, कारण लोकसभा निवडणुकीनंतर बरंच काही बदललंय. पेढा गुप्तपणाने कोण भरवणार हे तुम्हाला कळेल.
या सरकारचं निरोप घेण्याचं अधिवेशन आजपासून सुरू झालेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्र या सरकारला बाय बाय सरकार म्हणते, खोके सरकारला बाय बाय म्हणते. साहजिकच आहे की या निरोपाच्या अधिवेशनात सरकारकडनं काही घोषणा होण्याची शक्यता आहे. उद्याच कदाचित त्याबद्दल काही घोषणा होतील. साधारणतः प्रथा अशी असते की दरवर्षी केंद्रात आणि प्रत्येक राज्यात अर्थसंकल्प मांडला जातो, सादर केला जातो आणि त्या अर्थसंकल्पाच्या अनुषंगाने ज्या योजना अथवा घोषणा त्याच्यामध्ये समाविष्ट केलेल्या असतात त्याच्यासाठी आर्थिक तरतूद केली जाते. अर्थसंकल्प एका बाजूला जो काही घोषणांचा पाऊस पडेल हा गाजर संकल्प असणार आहे, कारण निधी खर्चच होणार नाही. घोषणा आजपर्यंत खूप झाल्या, घोषणांचा पाऊस आणि अंमलबजावणीचा दुष्काळ हे यापूर्वी सुद्धा मी म्हटलेलं आहे. मात्र जर या सरकारला जरा जरी संवेदना असतील तर त्या घोषणा आपण आतापर्यंत गेल्या 2 वर्षात जेवढ्या केल्या त्याची पूर्तता किती झाली एवढं जरी त्यांनी खरेपणाने उद्या नीट सांगितलं तर मी म्हणेन खूप झालं. हे सरकार, याला आता काय सरकार म्हणायचं, कारण खोके सरकार तर म्हणतातच, महायुती सरकार म्हणतात, पण एकूणच जर बघितलं तर केंद्र आणि राज्य हे त्यांच्याच भाषेत डबल इंजिन सरकार आपण किंवा ते म्हणत असतील तर ही दोन्ही सरकारं महागळती सरकार आहेत, हे लिकेज सरकार आहे. कारण राम मंदिराच्या गाभाऱ्यात सुद्धा लिकेज झालेलं आहे, पेपर फुटी झालेली आहे, म्हणजे पेपर सुद्धा लीक होत आहेत, मंदिर सुद्धा लीक होत आहे आणि ह्यांना लाज लज्जा शरम काही नाहीये. आम्ही काही प्रश्न विचारले किंवा विषय त्यांच्यासमोर मांडले तर ते उलटे आमच्यावरती आरोप करतायत. ठीक आहे, त्याच्यावरती या संपूर्ण अधिवेशन काळामध्ये आमच्याकडनं काही प्रश्न उपस्थित केले जातीलच, जीवाभावाचे प्रश्न महाराष्ट्राच्या जनतेचे उपस्थित केले जातील. मात्र एकूण आत्ताची जी काही परिस्थिती आहे आपल्याच माध्यमातून आम्हालाही कळतंय, संपूर्ण राज्याला कळतंय आणि राज्यातले शेतकरी ही परिस्थिती प्रत्यक्ष भोगतायत.
ज्या काही बातम्या येत आहेत ही आता गेल्या आठवड्यात टाइम्स ऑफ इंडियामध्ये आलेली बातमी आहे. त्याच्यात त्यांनी म्हटलंय की साधारणतः सरासरी जर का आपण बघितलं तर रोज एक शेतकरी फक्त अमरावती जिल्ह्यामध्ये आत्महत्या करतोय. एकूण तुम्हाला सर्वांना आठवत असेल की हे घटनाबाह्य सरकार जेव्हा अस्तित्वात आलं तेव्हा घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं होतं की यापुढे राज्यातील एकही शेतकरी आत्महत्या करणार नाही. त्यांच्यापुरतं ठीक आहे, कारण त्यांची पंचतारांकित शेती आहे. असा राज्यात नव्हे देशात दुसरा कोणताही शेतकरी नसेल की जो हेलिकॉप्टरने स्वतःच्या शेतात जातो आणि पंचतारांकित शेती करतो. विशेषतः अमावस्या पौर्णिमेला वेगळं पीक काहीतरी काढतात असं माझ्या कानावर आहे. मात्र शेतकऱ्याची हालत गंभीर आहे. आज सुद्धा अजूनही पावसाने ओढ दिलेली आहे, पाऊस म्हणावा तसा सुरू झालेला नाहीये. महाराष्ट्रात अनेक तालुक्यांमध्ये अनेक गावात आज सुद्धा टँकरने पाणी पुरवठा करावा लागतोय. त्याबद्दल यांना कुठेही संवेदना नाही. एकूण जर का पाहिलं तर काही म्हणजे जवळपास 6,250 आत्महत्या या गेल्या 2-1 वर्षात झालेल्या आहेत. म्हणजे पुन्हा ढोबळमानाने पाहिलं तर साधारणतः रोज 9 शेतकरी आपलं आयुष्य संपवत आहेत. विदर्भातील शेतकरी असो, मराठवाड्यातील शेतकरी असो, यांचा वाली कोणी राहिलेला नाहीये. जर का आपण बघितलं तर यांनी ज्या काही घोषणा केल्या, मी मुद्दामून आकडेवारीच घेऊन आलेलो आहे. साधारणतः 10,022 कोटीची नुकसान भरपाई देणं बाकी, आणि किती जरी आणला तरी जमिनीवरची परिस्थिती अशी आहे की हे जाहीर केलेले आकडे नुसते कागदावर आहेत. प्रत्यक्ष शेतकऱ्याच्या हातात किंवा त्याच्या खात्यात अजूनही पैसे येणं बाकी आहे. साधारणतः गेल्या 1 जानेवारी पासून आतापर्यंत 1046 शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत. ही एकूण जर का परिस्थिती पाहिली, पीक विम्याचे पैसे नीट मिळत नाहीयेत. आजच मला माहिती मिळाली, नाही ते दुसरं तुम्ही दिलं ना 1 रुपयात पीक विमा, नाही ते द्या ना खालचं, हा 1 रुपयात पीक विम्याची घोषणा केली होती, पण शेतकऱ्याच्या खात्यात केवळ 70 रुपये काही काही ठिकाणी जमा झालेले आहेत. अशी म्हणजे सगळे चित्र विचित्र ह्या गोष्टी चाललेल्या आहेत. म्हणून मला आमची मुख्य मागणी उद्याच्या अधिवेशनात ही राहणार आहे की तुमचं आता डबल इंजिन सरकार आलेलं आहे, त्यांच्या सुदैवाने शेपटावरती निभावलं आणि कसे बसं एनडीएचं सरकार हे दुर्दैवाने आपल्या देशात परत आलेलं आहे. त्यांच्या लेखी असलेली महाशक्ती पुन्हा एकदा तिकडे विराजमान झालेली आहे. तर ह्या डबल इंजिन सरकारने ज्याप्रमाणे मी मुख्यमंत्री झाल्यावरती नागपूरच्या माझ्या पहिल्याच अधिवेशनात कोणीही न मागता मी 2 लाखापर्यंतची रक्कम पीक कर्जाची ती मी माफ केली होती, मुक्त केलं होतं. तसं आमची आज जाहीर मागणी आहे की एकूण या तुमच्या थापा आता खूप झाल्या.
नुसत्या घोषणा सुद्धा आता खूप झाल्या, अजूनही 3-3.5 महिने निवडणुकांना आहे, तर तात्काळ शेतकऱ्यांची कर्जमुक्ती जाहीर करून निवडणुकीच्या आत तुम्ही ती अंमलबजावणी करा. कारण नाहीतर आपल्याला हेही माहिती आहे, आम्ही ज्या वेळेला देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत सरकारमध्ये होतो त्यावेळेला त्यांनी सुद्धा एक कर्जमुक्तीची घोषणा केली होती, जी अद्याप चालू आहे, पूर्णच झाली नाही. आम्ही जी केली होती ती योजना कर्जमुक्तीची तर पूर्ण केलीच, दुर्दैवाने करोनाचं संकट आलं, त्या काळामुळे 50,000 रुपये प्रोत्साहनपर राशी जे नियमित कर्ज परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना आम्हाला द्यायची होती ती आम्ही देऊ शकलो नव्हतो, कारण यांनी गद्दारी करून सरकार पाडलं, पण तीही रक्कम यांनी अडवून ठेवलेली आहे. तर नुसत्या घोषणा करू नका, तुम्ही जर अंमलबजावणी करणार असाल तर माझं म्हणणं आहे की पहिली अंमलबजावणी करा आणि मग निवडणुकीला सामोरे जा, कारण आता या सगळ्या गोष्टी होणार. जसं आता आजच एक बातमी आली की एका कंत्राटदाराने शेतकऱ्यावरती, पण तक्रार करायची कोणाकडे, कारण मंत्र्यांना इतर कामं बरीच आहेत, त्यांना या गोष्टीकडे लक्ष द्यायला वेळच नाहीये. आणि असे हे सगळे मंत्रिमंडळात असलेले चेहरे बघितल्यानंतर जनतेचा वाली कोण आहे, जनतेचा वाली कोणी राहिलेला नाहीये. आणि म्हणून माझी आणखीन एक मागणी अशी आहे की आता मी असं ऐकलं की ज्याप्रमाणे मध्य प्रदेशमध्ये लाडली बहिणा ही एक योजना आहे, तसं हे सरकार लाडकी बहीण ही काहीतरी एक योजना आणते. माझं म्हणणं आहे जरूर आणा, लाडकी बहीण योजना आणा, पण तुम्ही आता मुली आणि मुलांमध्ये भेदभाव करू नका, लाडका भाऊ म्हणून पण आणा, लाडका भाऊ म्हणून पण योजना आणा आणि मुलींप्रमाणे मुलांना सुद्धा मदत करा. कारण एकूणच एवढी वाईट परिस्थिती आजपर्यंत महाराष्ट्राच्या नशिबात कधी आली नव्हती. मगाशी अंबादासजी आपण एक मुद्दा सत्ताधारी पक्षाच्या लक्षात आणून दिला की सध्या पोलीस भरती सुरू आहे. पोलीस भरतीसाठी 17,500 जागा असताना जवळपास 17 लाखाच्याही वरती तरुणांनी अर्ज केलेले आहेत. अर्ज केले तर केलेत, मात्र त्यांना ज्या काही सोयी सुविधा राहण्यासाठी, कारण गावागावातनं तरुण येत आहेत, माझ्या देशाचं, माझ्या राज्याचं, राज्यातल्या कायदा आणि सुव्यवस्थेचं पालन करण्यासाठी म्हणून, माता भगिनींचं रक्षण करण्यासाठी म्हणून जे तरुण पोलिसात भरती होऊ इच्छितात त्यांना सोयी सुविधा पण बऱ्याच ठिकाणी दिल्या गेलेल्या नाहीयेत. अनेक ठिकाणी जसं जोगेश्वरी येथे ब्रिज खाली ही मुलं झोपतायत, काही ठिकाणी झाडाखाली झोपतायत, कसलीही काही सुविधा नाहीये. तर मग ह्या सगळ्या गोष्टी जर का बघितल्या तर बेकारी वाढत चाललेली आहे आणि त्यांना कुठेतरी दिलासा जर देणार असेल तर तुमचं डबल इंजिन सरकार मी पुन्हा पुन्हा म्हणतोय, कारण त्याचे बऱ्याच वाफा तुम्ही आतापर्यंत सोडलेल्या आहेत. तर ह्या गळती सरकारने डबल इंजिन त्यांचं जे देश केंद्रात बसलेले त्यांची मदत घेऊन एक तर माझ्या राज्यातल्या शेतकऱ्यांना कर्जमुक्त केलंच पाहिजे. दुसरी गोष्ट, लाडकी बहीण जर काही योजना तुम्ही आणत असाल तिचं आम्ही स्वागत करतो आहोत, पण लाडका भाऊ सुद्धा योजना आणा आणि त्यांना सुद्धा जसं तुम्ही माझ्या माता भगिनींना लाभ देणार आहात तसं माझ्या भावांना पण द्या. तुम्ही भेदभाव करू नका, कारण महिला आपल्या आता तो काळ गेला, जुना काळ गेला, आता महिला सुद्धा कर्तृत्ववान झालेल्या आहेत, सक्षम झालेल्या आहेत आणि त्या सुद्धा जसे करता पुरुष असतो तशा अनेक घरात करती महिला सुद्धा असते. तर महिला आणि पुरुषांमध्ये भेदभाव न करता या योजना दोघांसाठी तुम्ही आणा. अशा अनेक काही गोष्टी आहेत. आतापर्यंत मुलींच्या मोफत शिक्षणाबद्दल जे काही आश्वासन दिलं होतं चंद्रकांत दादांनी, आज मला चॉकलेट देऊन गेले ते, तसेच ते योजनेचं चॉकलेट त्यांनी दिलं होतं जे पोकळ ठरलं. हे आता योजनेची चॉकलेट देऊ नका, कारण लोकांची सहनशक्ती आता जवळपास संपलेली आहे. कालच्या लोकसभेच्या निकालातून त्यांना जरी कळलं नसेल तरी आम्हाला कळलेलं आहे. जनता आता भोळी राहिलेली नाहीये की कोणी यावं आणि गाजर दाखवून आपलं काम करून घ्यायचं. तर ह्या गोष्टी आता जुन्या झालेल्या आहेत. तर ही योजना आणणार असाल तर त्याची अंमलबजावणी उद्या जर का काही घोषणा करणार असाल, जर कर्जमुक्ती करणार असाल, लाडका बहीण लाडकी, लाडकी बहीण लाडका भाऊ, हा दुसरं लाडकी बहीण आणि लाडका भाऊ ही योजना आणल्यानंतर कृपा करून त्याची अंमलबजावणी सुधीर मुनगंटीवारांकडे देऊ नका. कारण त्यांचं चंद्रपूरमधलं जे काही एक भयानक हिणकस भाषण होतं ते ऐकल्यानंतर अंगावरती असा शहारा येतो की असे मंत्री आपल्या राज्यात मंत्रिपदावर राहू शकतात, माता भगिनींना शिवीगाळ करणारे मंत्री मंत्रिमंडळात राहू शकतात, माता भगिनींवरती अत्याचार करणाऱ्याचे आरोप ज्यांच्यावर आहेत असे सुद्धा मंत्री राहू शकतात. तर अशा मंत्र्यांकडे त्याची आणि आता 2-3च महिने राहिलेत म्हणा, पण अशा व्यक्तींकडे याची अंमलबजावणीची जबाबदारी देऊ नका, हीच एक माझं सांगणं आहे. दुसऱ्या बऱ्याच गोष्टी आहेत जस त्या मी तुमच्या प्रश्नाच्या उत्तरामध्ये येतील त्याच्याप्रमाणे सांगेन. तर
उद्धव साहेब, तुम्ही मगाशी पेपर गळतीचा उल्लेख केला, तुम्ही पेपर गळतीचा उल्लेख केला, पण देवेंद्र फडणवीस असा आरोप केला की उद्धव ठाकरेंचे सरकार असताना त्यांच्याच काळात जास्त पेपर फुटीचे प्रकरण घडले.
<laughs> ते जे नरेटिव्ह हा शब्द आणलाय ना, तो हाच नरेटिव्ह आहे. एक तर तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे की माझ्या काळामध्ये करोना होता. एकाच बाबतीमध्ये जेव्हा आम्हाला पेपर फुटीची शंका आली तेव्हा ते आम्ही ताबडतोब ऑनलाईनचा तो विषय होता, आम्ही रद्द करून परत परीक्षा घेतली होती. पण त्यानंतर परीक्षा कोणत्या झाल्या की ज्याच्यात पेपर फुटले, तर हे खोटं नरेटिव्ह म्हणतात ते यालाच म्हणतात.
चंद्रकांत तुम्हाला आज दिलेलं चॉकलेट असो किंवा देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत केलेला लिफ्टमधला प्रवास आगामी काळामध्ये राज्याच्या राजकारणात
आता लिफ्टमध्ये मी आणि देवेंद्र फडणवीस एकत्र होतो. अनेकांना असं वाटलं असेल ते गाणं आहे ना, नाना करते प्यार, म्हणजे त्यांचा पाटोळेंशी काही संबंध नाही. <laughs> नाना करते प्यार म्हणून तुम्हीच हे कर बैठे असं काही नाहीये. ती एक योगायोगाने झालेली अनौपचारिक भेट होती आणि म्हटलं तर असं म्हणा, मगाशी कुठे दिनेश मग बोलले की भिंतीला कान असतात आणि लिफ्टच्या भिंतीला कान नसतात, त्याच्यामुळे तुम्ही चांगली सजेशन केली की यापुढे आमच्या गुप्त बैठका आम्ही लिफ्टमध्येच करू.
उद्धवजी, पुणे विद्येचं माहेरघर आहे, मात्र गेल्या काही दिवसांमध्ये ड्रग्सचं प्रमाण एवढं वाढलं आहे पुण्यामध्ये असेल किंवा नाशिकमध्ये असेल, यावर कोणतेही उपाय केले जात नाहीये. पूर्ण राज्यातून मुलं ही शिकण्यासाठी फक्त पुण्यात येतात आणि खूप चुकीच्या पद्धतीने हे जात आहे, कारण का पब आणि ड्रग्स ही संस्कृती आता पुण्यात सुरू झाली आहे.
ह्याच्या मुळापाशी जावं लागेल आणि तोही मुद्दा अधिवेशनात आम्ही जोरात उठवणार आहोत. पुण्यामध्ये त्याबद्दल आंदोलन तर आम्ही करतोच आहोत, परंतु सरकार एका सत्तेच्या नशेच्या धुंदीत आहे, त्या धुंदीतनं त्यांना खाली आणावं लागेल, कारण महाराष्ट्र पूर्ण नासवण्याचं काम होतं. हे ड्रग्ज येतात कुठून? मध्ये मध्ये ज्या बातम्या येतात त्या कुठल्या तरी गुजरातच्या एकाच पोर्टवरती हे ड्रग्ज सापडले जातात. माझ्या कानावर असं आलंय, त्याची सत्यता अजून पटवून घ्यायची की मध्ये एखादी कुठली तरी कन्साइनमेंट पकडल्यासारखं दाखवत, पण इतर वेळेला हा कारभार मोकाट असतो. तर हे ड्रग्ज येत आहेत कुठून? काही आपल्या राज्यामध्ये केमिकलचे जे बंद झालेले कारखाने आहेत तिथून याचा काही सोर्स आहे का? मग याच्यासाठी उद्योगमंत्री काय करतायत, का त्यांचे वेगळे काही उद्योग सुरू आहेत? तर हे बंद असलेले कारखाने इकडे कोण इन्स्पेक्शन करतंय का? यांचे जे काही कारभारी आहेत, अधिकारी आहेत ते तिकडे पाहतायत का? अशा अनेक गोष्टी आहेत. पण हे जे काय ड्रग्सचं प्रकरण आहे, मला असं वाटतं याच्यामध्ये सर्व पक्षीयांनी, कारण ही महाराष्ट्राची पिढी आणि महाराष्ट्राचं भवितव्य नासवणारी गोष्ट आहे ड्रग्स. त्याच्यामध्ये केवळ आम्ही सत्ता पक्ष आणि प्रतिपक्ष असं न करता सगळ्यांनी एकत्र येऊन हा विषय खणून काढला पाहिजे. मग त्यांचे कोणी सगळे सोयरे असतील, कोणाचे सगळे सोयरे असू द्या, मध्ये त्या एक ते नाव कुठलं गाजलं होतं, ललित पाटील, ललित पाटील, पुढे काय झालं, पुढे काय झालं, खरं खोटं आलं पाहिजे बाहेर. तर त्याच्याबद्दल सुद्धा साहजिकच आम्ही या अधिवेशनात पाठपुरावा करू. पण हा सुद्धा केवळ आम्ही प्रश्न विचारतो म्हणून तुमच्याच काळात जास्त ड्रग्सचं वितरण झालं असं काहीतरी फालतू उत्तरं नको आहेत. ह्याच्या मुळापर्यंत जा आणि मुळं खणून काढा.
नीट प्रकरणामध्ये जे परीक्षेचे पेपर लीक झाले त्यामध्ये महाराष्ट्रात जर पाहिलं तर अनेक व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून विद्यार्थी त्याला बळी पडलेले आहेत. दलालांचं मोठं रॅकेट समोर आलेलं आहे.
व्हॉट्सअप इंडस्ट्री सगळ्यात मोठी कोणाची आहे? व्हॉट्सअप इंडस्ट्री सगळी इंडस्ट्रीज मी म्हणतो त्याला, सगळ्यात मोठी कोणाची आहे?
उद्धव जी, जब पुणे पुलिस कमिश्नर के खिलाफ एक्शन होना चाहिए एक के बाद।
होना चाहिए, बिलकुल होनी चाहिए ऍक्शन. आणि असे अधिकारी जागेवर राहता कामा नये.
सर, आपकी लाडली
उद्धवजी,
जे जे कर्तव्यात कसूर करतात त्यांना निलंबित केलं गेलंच पाहिजे. मी तर म्हणेन सेवामुक्त केलं पाहिजे त्यांना.
दुधाच्या दरामध्ये
पुणे में एक लीडर एक किसान के कनपट्टी पर बंदूक लगाने की कोशिश कर रहा है, ऐसा एक वीडियो वायरल हुआ है जमीन पर कब्जा करने के लिए
पुणे में ना, वही तो मैंने बात कही.
पुणे में।
और हमारे जिन्होंने मुझे चॉकलेट दिया आज, शायद आप भी थे, चश्मेदीद गवाह, तो आप भी थे, तो मैं तो यही कहता हूं कि उस जिन्होंने दिया चंद्रकांत दादा पाटिल, उनके पास जब शिकायत की गई तो उन्होंने कहा कि आप ही को कहा कि आपके पास से जानकारी पहले आती है, हमें और सारे काम है. तो और सारे काम कौन से काम आप कर रहे?
मागच्या बजेटमधील कामं पूर्ण झालेली नाही.
दुधाच्या दरामध्ये मोठी तफावत आहे ग्रामीण भागामध्ये.
मागच्या बजेटमधील कामं अजून सुरुवात देखील झाली नाही, तोपर्यंत नवीन बजेट येतोय. नेमकं चाललंय का या सरकारचं? कारण अजून सुरुवात देखील नाही झाली जी प्रयोजन झालं.
हे म्हणून म्हटलं ना, यांची हा गाजर संकल्प आहे, गाजर दाखवा आणि पुढे चला. पण आता ते चालणार नाही. उद्या एकूणच्या थकबाकी आणि याची होती ना, हा अनिल परबांची सूचना चांगली आहे की मी तर म्हणेन उद्या काही घोषणा करण्याच्या आधी आजपर्यंत या लोकांनी ज्या काही घोषणा केल्या त्यांची प्रत्यक्षात अंमलबजावणी किती झाली याची एक श्वेतपत्रिका काढा आणि मला खात्री आहे की ती श्वेतपत्रिका नुसता कोरा कागद असेल.
दुधाच्या दरामध्ये
एक एक मिनिट दूध.
इलेक्शन से पहले मध्य प्रदेश की योजना लाडली बहना
मैंने जैसे कहा कि मध्य प्रदेश में जैसी चल रही है एक योजना लाडली बहना, तो मैं कह रहा हूं कि आप भेद क्यों कर रहे हैं? मेरा लाडला भाई भी करो ना, लाडला भाई भी करो, लाडली बहना भी करो. लाडली बहना का हम तो स्वागत करते हैं, स्वागत करते हैं, लेकिन हमारे कई सारे भाई बिना काम के रास्ते पर भटक रहे हैं, वो क्या करेंगे? तो लाडली बहना के साथ साथ लाडला भाई भी लाइए. आपकी महाशक्ति वहां से फिर से दुर्भाग्य देश का विराजमान हुई है, तो ले लो उनकी सहायता और लाडला भाई भी योजना लाइए.
उद्धव जी, आपके यहाँ लीकेज की सरकार है.
एक एक
दुधाच्या दरामध्ये
उद्धव जी, आपके यहाँ लीकेज की सरकार है.
आलो आलो.
दुधाच्या दरात मोठी तफावत या ठिकाणी दिसते.
हा हा
ग्रामीण भागात शेतकऱ्यांना 27 रुपये दूध मिळत आहे, भाव मिळतो त्याचा, मात्र मुंबईमध्ये 54 ते 55 रुपयाचा भाव.
नाही, आज मला जी माहिती मिळाली की दुधाची भुकटी सुद्धा ही जवळपास इम्पोर्ट ड्युटी कमी किंवा माफ करून आयात केली जाते. त्याच्यानंतर दुधाची भुकटी पावडर, दूध पावडर ही आयात केली जाते. मी जेव्हा मुख्यमंत्री होतो तेव्हा आपण ती भुकटी ही आपल्या कुपोषित बालकांना मोफत वाटण्याची एक योजना आणली होती. आता ती आयात करावी लागते आणि इथे तर दुधाचे भाव म्हणजे दूध उत्पादक जे शेतकरी आहेत त्यांच्या पोटावरती पाय हा. जसं कांदा उत्पादकांना तुम्ही निर्यात बंदी केली तसं या शेतकऱ्यांचं दूध किंवा दुधाची पावडर याची काही हे न करता तुम्ही त्यांना आयात शुल्क कमी किंवा रद्द करून, ते आता कन्फर्म करतो मी, आयातीची परवानगी दिली जाते. त्याच्यानंतर सूर्यफूल आणि मोहरीचं पण जवळपास 3 लाख टन तेल हे आयात शुल्क न घेत लावता हे आपण आणतोय. मग हेही शेतकरी मेले. मग सरकार आहे कोणाचं? एक तर तुम्ही नुसत्या घोषणा करताय, शेतकऱ्यांना कुठे मदत मिळत नाहीये, विम्याचे पैसे मिळत नाहीये. आता काल परवाकडे घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांनी प्रशासनाला आदेश दिले, 5 दिवसात नुकसान भरपाई करा. कोण करणार? पैसे देताय? कोणालाच नाहीये. उलट पीक विम्याचं सुद्धा मी सांगितलं ना, ते होतं ना कुठे गेलं कागद, त्याच्यात दलालाचे फोन येतात त्यांना.
पैसे तुम्हाला मिळवण्यासाठी. हे सगळं आम्ही आमचं सरकार आल्यानंतर खणून काढणार आहोत.
उद्धवजी,
उद्धव जी, आपने कहा लीकेज की सरकार,
एक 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 मिनिट.
उद्धवजी,
आपने कहा लीकेज की सरकार है, महाराष्ट्र में भी नीट का मामला जो है सामने आया लातूर में, इसको लेकर क्या कहेंगे?
नहीं, मैंने कहा ना कि ये तो लीकेज सरकार है, ऊपर भी और नीचे भी. राम मंदिर, रामलला जहाँ इन्होंने विराजमान किया, वहां के जो संत है उन्होंने कही है बात कि वहां भी लीकेज है. तो इनकी सरकार तो लीकेज की सरकार है और ये कारोबार नहीं संभाल सकते, मंदिर नहीं बांध सकते ठीक से, कारोबार नहीं संभाल सकते, क्यों हम उनको वोट करें?
नीट
आरक्षण के मुद्दे
उद्धव जी, नीट पर क्या कहना है?
पर ओबीसी और मराठा, आरक्षण के मुद्दे पर ओबीसी और मराठा आमने सामने है.
क्या राज्य सरकार अलग से?
हमने देखा था कि बिहार में जातीय जनगणना को लेकर उन्होंने पहल की थी. अधिवेशन शुरू है, क्या इस तरह की मांग आप करेंगे? और खासकर दो समाज इस वक्त सामने है बांद्रा.
नहीं, मांग करने से भी ज्यादा मैं यही कहता हूं कि पिछले अधिवेशन के कार्यकाल में इन्होंने एक कुछ तो उत्तर लाया था, तो हमने तो उनका समर्थन किया था. तो आज भी मैं चाहता हूं कि ओबीसी है, मराठा है, जिन्होंने छत्रपति शिवाजी महाराज की शपथ ली है, वो इसके ऊपर एक उत्तर निकाले, हम साथ देंगे.
उद्धवजी,
सर्व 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 सर्वमान्य तोडगा काढावा, आम्ही सोबत आहोत.
मराठी माणसाच्या घरात मराठी माणसाला मुंबईत आरक्षण घरांसाठी मिळावं यासाठी अनिल परबांनी पत्र दिलं, याकडे आपण कसं पाहता?
याकडे कसं पाहायचं म्हणजे मिळालंच पाहिजे. मराठी माणसाला, मराठी माणसाने रक्त सांडून मिळवलेली मुंबई त्याची हक्काची राजधानी आहे आणि या मुंबईमध्ये हे यांच्याकडे मोठे मोठे बिल्डर आहेत, यांचे पालकमंत्री सुद्धा बिल्डर आहेत, त्यांनी सुरू करावं. लोढा टॉवर मध्ये 50% मराठी माणसांना द्या. कॉर्पोरेशन में आके बैठते हैं आप, तो आपके टॉवर में दे दो ना, 50% मराठी लोग रहेंगे. तर द्या. कारण हे केलं नाही तर मग आम्ही असताना मराठी भाषा सक्तीची केली ना, दुकान आणि सगळ्यांचे बोर्ड हे मराठीमध्ये केले ना.
गिरणी
आता गिरणी कामगारांना सुद्धा घरं देण्यासाठी आम्ही आग्रही होतो, काही वेळेला केलं, आजही आमचा आग्रह आहे. पण आमचं सरकार यांनी गद्दारी करून पाडलं नसतं तर आम्ही मराठी माणसाला मुंबईमध्ये 50% घर प्रत्येकाला कंपल्सरी केलंच असतं आणि यापुढे सरकार आलं होती सुद्धा आम्ही करूच.
16,000 घरं पकडले.
समाजवादी पार्टी जो है आपका हिस्सा है, समाजवादी पार्टी आपका हिस्सा है, वो मांग कर रहे हैं कि 5% आरक्षण जो महाविकास उस वक्त आघाड़ी सरकार ने दिया था वो हमारी मांग मान ली जाए तो ही आगे जाकर आपके साथ काम कर पाएंगे, यह वो समाजवादी की मांग है.
पहले प्रधानमंत्री जी क्या करना चाहते हैं, क्या करेंगे, चंद्रबाबू ने जो की है बात, क्या उनका समर्थन मोदी जी कर रहे हैं क्या, नीतीश जी का कर रहे हैं क्या, तो वो ऊपर वाले क्या करते हैं वो देखेंगे.
उद्धवजी, संजय राऊत असं म्हणतात आहे की आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीने मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर केला पाहिजे. मुख्यमंत्री पदाचा चेहरा न जाहीर करता सामोरं जाणं हे धोक्यात.
माझं पहिलं मत असं आहे, हा
प्रश्न फक्त घेतो आणि लोकसभेला उद्धव ठाकरे यांनी जे काम केलेलं आहे ते महाराष्ट्राने पाहिलेलं आहे.
बरोबर आहे. पहिल्या प्रथम महायुतीमध्ये त्यांच्या अपयशाच्या धन्याचा चेहरा समोर येऊ द्या, कारण ते एकमेकाकडे बोटं दाखवते, तुमच्यामुळे आम्ही अडलो पडलो, त्यांच्यावर तो चेहरा येऊ द्या. आमचा महाविकास आघाडीचा चेहरा योग्य वेळेला आम्ही आणू आणि आमच्या महाविकास आघाडीचा चेहरा माझा महाराष्ट्र आहे. त्याच्यामुळे पहिलं मी मला वाटतं आमच्या वर्धापन दिनाच्या भाषणात बोललो, वाजवले ना 12 आता जाऊ द्या ना घरी. तर आता त्यांच्याकडनं अपयशाचा धनी कोण हा चेहरा पहिला नक्की होऊ द्या. आमचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा आम्ही करू द्या.
पण सर, उद्धवजी, महाराष्ट्रातील
उद्धवजी, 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 विरोधी पक्षानं उद्धवजी, उद्धवजी,
अर्जुन पुरस्कार असेल, अर्जुन पुरस्कार, शिवछत्रपती पुरस्कार हे महत्वाचे पुरस्कार महाराष्ट्रातील आंतरराष्ट्रीय खेळाडूंना दिले जातात.
उद्धवजी,
त्यांची थेट नियुक्ती शासनाच्या नोकरी संदर्भात केली होती. मात्र गेली 7 वर्ष झाली त्यांच्या नियुक्ती झाल्या नाही. त्या खेळाडूंना आता आपले पदक परत करण्याची वेळ आली आहे.
बघा, हे ज्या गतीने सुरत, गुवाहाटी, गोवा पळाले तर त्यांनाच आता एक चांगला पुरस्कार या निवडणुकीत जनता देईल, पळपुट्यांना पळपुटा पुरस्कार. आणि त्याच्यानंतर हे त्यांच्या हक्काचे जे कर्तृत्वाचे पुरस्कार आहेत ते आमचं महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर आम्ही जरूर त्यांचा आदर मानतो.
उद्धवजी,
आप क्या विधान परिषद के चुनाव में कैंडिडेट उतारने वाले हैं?
एक मिनिट, एक हा,
विधान परिषद के चुनाव में कैंडिडेट उतारने वाले हैं?
हा
16 मतं आहेत शिवसेनेची.
हो, उतरवणार ना, कारण 11 जागा आहेत. आम्ही तिन्ही पक्ष, शिवसेनेचा एक येऊ शकतो, एनसीपीने जर नीट गणित मांडलं तर एनसीपीचा एक शकतो आणि काँग्रेसचा एक येतोय. त्याच्यामुळे तिन्ही पक्ष जर का आपापली मतं आमची तर ठाम आहेतच आणि वरची कॅल्क्युलेशन ही काही सांगण्याची नसतात. त्याच्यामुळे तिन्ही पक्षांचा एक एक आमदार येऊ शकतो.
नाही, पण नाही, पण जयंत पाटील, शेकापचे जयंत पाटील ते
जयंत पाटील जर का एनसीपी त्यांना त्यांच्याकडनं देत असेल तर जयंत पाटील पण निवडून येऊ शकतात, शिवसेनेचा एक येऊ शकतो आणि काँग्रेसचा एक येऊ शकतो.
नाही, पण मतांचा जर कोटा बघितला, मतांचा जर कोटा बघितला तर शिवसेनेकडे 16 मतं आहेत, एनसीपी कडे 13 आहेत आणि काँग्रेसकडे 44 आहेत. साधारण 23.5 ते 24 मतांचा कोटा आहे.
आता या सगळ्या गोष्टी मी आता उघड करून सांगितल्या तर निवडणूक कशी लढू मी?
नाही,
सगळ्या म्हणून मी सांगितलं की गणित आमचं पक्का आहे. 11 जागांमध्ये एक काँग्रेसचा तर येतोच, एक शिवसेनेचा येतो आणि एक राष्ट्रवादीचा पण येतो.
म्हणजे बिनविरोध निवडणूक
ओके,
हा, आता बिनविरोध आता आम्ही लढतोय आणि 11ची जेव्हा आम्ही 3 एकेकाची खात्री घेतोय त्यावेळेला साहजिकच आहे त्यांची मतं कशी सांभाळायची त्यांच्यासमोर प्रश्न आहे. कारण सगळे आता या लोकसभा निवडणुकीनंतर हालचाली बऱ्याच सुरू झालेल्या आहेत.
पण शिवसेनेचा उमेदवार कोण असेल?
चला, आणखीन काय कोणते मुद्दे?
उद्धवजी, उद्धवजी, शिवसेनेचा उद्धवजी, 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 पदवीधर
ठीक आहे, एक एक थांबून एक एक हा
पदवीधर आणि शिक्षक लागण्यापूर्वी चंद्रकांत पाटलांनी अजित पवारांना पेढा भरवून ॲडव्हान्समध्ये विजयाच्या शुभेच्छा दिल्या. या मेसेजचा काय अर्थ?
म्हणून मी म्हटलं ना की येती विधान परिषदेची जी निवडणूक आहे, जर निवडणूक झाली तर गमतीशीर होणार आहे. पेढे पेढे गुप्तपणाने कोण कोणाला भरवते ते तुम्हाला कळेल.
उद्धवजी, उमेदवार पक्षाचा असेल की बाहेर कोणाला संधी देणार?
ठीक आहे, ठीक आहे, चला, नाही पक्षाचा असेल, पक्षाचा असेल. आणि सगळ्यांना धन्यवाद देतो. आजपासून या महायुतीच्या किंवा महागळती सरकारच्या निरोपाच्या अधिवेशनाची सुरुवात झालेली आहे. आपण सर्वजण त्यांना भरलेले किंवा रिकाम्या हृदयाने निरोप देऊया आणि पुढच्या निवडणुकीसाठी.
उद्धवजी, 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 एक फक्त उद्धवजी, एक प्रश्न आहे. मध्यंतरी पवार असे म्हणाले होते की जे आमदार त्यांचे सोडून गेलेले आहेत, जिथे सहकार्याची भूमिका असेल अशांना परत घेण्यासंदर्भात विचार होईल, पक्षात चर्चा होईल, ज्यांची आवश्यकता आहे अशांना पुन्हा पक्षात घेतलं जाईल.
पण तो त्यांच्या पक्षांतर्गत प्रश्न आहे, मी काय करणार?
पण तुम्ही तुमच्या इथे असा काही विचार आहे का?
नाही नाही नाही, पवार साहेबांनी त्यांच्या पक्षांतर्गत त्यांच्या पक्षाचा विचार मांडलाय, माझ्या पक्षाचा मला मी मांडलेला आहे आणि यापुढे सुद्धा मांडेल. चला, सगळ्यांना धन्यवाद. हा, जय हिंद, जय महाराष्ट्र. चला, नाही नाही, चला चला, thank you. हा, जय महाराष्ट्र.
जरा एक आपण जरा थांबा, पालघर जिल्ह्याचे काही प्रवेश आहेत, आपण थांबलात तर माझी विनंती आहे, 2 मिनिटं प्रवेश आपण.
चला चला, बोलवा पुढे.
आणि आता बोला.